श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा तेरावा दिवस आणि अध्याय क्रमांक तेरा या सेवेला या ठिकाणी आपण सुरुवात करत आहोत. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. प्रथम पूजका तुझ नमन, तुझ मोरया श्री गजानन, गौरी मातेचा तू नंदन, पुत्र महादेवाचा, ब्रह्मसुता देवी शारदा, दूर करी सर्व आपदा, लेखन कार्यासी तो वरदा, व्हावे हीच विनवणी. सद्गुरुनाथा तुम्हा विनवणी, उजळे ज्ञान वासरमणी, काव्य प्रतिभा झेपावे अंगणी, नीलनभी ती उंच, शब्दांची उडत पाखरे, कुंजन करोत मधुर स्वरे, श्रवण सुखे श्रोते खरे, तृप्त होत कथारसे. असता मंगळवेढी समर्थ लीला करती अद्भुत, त्यातील एक सांगतो विस्तृत, एका लक्ष देऊन. अचानक एके दिवशी आले समर्थांचे मानसी, स्वामी चळांबे गावासिंग जाते झाले चालत, निवडून त्यांनी काढला ग्राम, नाव गावाचे चळांबे ग्राम. तेथे जाऊन करती विश्राम स्वामी एक मठात. मठाधिपती ते रामदासी, रामभक्त शुद्ध मानसी, ते पाहुनी स्वामी रायासी झाले अति प्रसन्न. भक्तिभावे पूजा करुणी भावारती ओवाळुनी, स्वामीच भोजनातून ती गोड. रामदासीचे शुद्ध मन भक्तिभाव त्याचा पाहून प्रसन्न झाले स्वामी रमण, वामकुक्षीस पहुडले. रामदासी उत्तम शय्या दिली करुणी स्वामी राया, आडवी करुण मग काया घोरू लागले श्री स्वामी. आपण म्हणतो निद्रा जास, ती योग्याची समाधी खास, दर्शन दोन्हीत एक भाग, अंतरी अंत अंतरी अर्थ निराळा. मानवी निद्रेत ज्ञाननाश, योग निद्रेत ज्ञान विकास, म्हणून निद्रेची उपमा समाधीस देणे उचित नसे. निद्रिस्त पाहुणी स्वामीसी विचार करी रामदासी, मज बाहेर जाणे कार्यासी कैसे यांना उठवावे. रंगावली पुसू नये, पूजा कुणाची मोडू नये, झोपेमधून उठवू नये असे शिष्टाचार हा. एकटे टाकून गेलो दूर आणि उठले जरी सत्वर, तरी सोडून जातील घर, चरणसेवा दुरावेल. मग विचार केला मानसिंग, लावून घेतले दारासी, आत कोंडून समर्थांसिंग कुलप लावले दारास, किल्ली टाकून या खिशात मठाधिपती गेले गावात. म्हणती सारोणी कार्य त्वरित, क्षणी येऊ माघारी. रामदासी गेले तिकडे, स्वामी राज जागले इकडे. पाहती बंद दार कवाडे, करती काय ते पहा. बंद द्वार कडी कुलूप, स्वामी धोरणी सूक्ष्म रूप, बाहेर पडले ते सुखरूप.
आले पहा वाळवंटी. वाळवंटी पोरे गावातील खेळत असता त्यांचे जवळा मिसळून सवे खेळती खेळ आनंदले बालचमू. एक पोर जाऊन गावात सांगे स्वामी वाळवंटात आले चला धावत पळत घेण्या साधूचे दर्शन. वार्ता कळता ती गावात गाव धावला धावत पळत चला पाहू म्हणती समर्थ ठेवू माता श्रीचरणी. ती वार्ता ऐकून कानी शंका आली रामदासी म्हणी छे असतील अन्य कोणी स्वामी निजले घरात. स्वामी निजले माझे घरी बंददार कडीवरी कुलूपही ज्यावरी किल्ली माझ्या खिशात. स्वामींचे अशक्य इकडे येणे तरी खात्री करू म्हणे लगबगी केले घरी घेणे काढले कुलूप दाराचे. दार उघडून पाहे समोर दिसले न स्वामी शय्येवर. शोधले सर्वत्र घरभर मग धावला वाळवंटी. जाहुनी पाहे तो साक्षात वाळवंटी ते श्री समर्थ. अश्रुपूर नेत्री वाहत धरी चरण स्वामींचे म्हणे स्वामी सद्गुरुराया मी अपराधी करा दया मी मूर्ख आपले पाया बंधन बेडी घालत असे. तुम्ही साक्षात परब्रह्म सर्व साक्षी गुह्य परम वायू कोंडण्याचे दुष्कर्म केले म्या पतिताने. सुगंध नाही बांधिता वायू नाही कोंडिता आकलने अनंता अशक्य प्राय. तुमची निद्रा न मोडावी आडकाठी कोणाची न व्हावी हीच इच्छा होती बरवी स्वामी माझे मनात. हेतू जरी मानी चांगला तरी माझा मार्ग चुकला. मी अक्षम्य गुन्हा केला तरी आता क्षमा करा. म्हणाले पोटी काय स्वार्थ तरी घडावी सेवा समर्थ. प्रसन्न व्हावे आपले चित्त वरप्रसाद लाभावा. तयाची हे एकूण वाणी हसले स्वामी प्रसन्नवदनी. रामदासी त्याजवळ घेऊन काय बोलती ते का आम्ही तुझा भाव जाणला तव कारणे हा खेळ केला. तुझ प्रचिती अनुभव दिला सर्व साक्षी भगवंत. ईश्वरी सत्ता सर्वव्यापी ती न जाणती जपी तपी ती मोजती न माय मापी. अगम्य आणि अतर्क्य परब्रह्म तोची सद्गुरू तो नये कासे आणि धरून तेथे पाहिजे श्रद्धा आदरू आणि रज्जू प्रेमाचा. अनंतास नाही कोंडिता नाकळे तो भगवंत भक्ता. त्यासाठी मार्ग गोमटा आहे केवळ भक्तीचा. भक्ती नसावी वरवरची खोली असावी निष्ठेची गोडी असावी भावाची तरीच भेटे भगवंत. भक्ती वाचून भगवंतास ज्ञानी पाहती आकळण्यास करते अनेक ते सायास परिण पेटे भगवंत. भगवंताच्या भेटीसाठी हवी आर्तता मनी मोठी तोच एक जगज्जेठी तारक भाव असावा. जिंकावया देवाचे मन शुद्ध सात्विक हवे मन पवित्र असावे आचरण आणि भक्ती अंतरिंग. भक्ती नसावी ती ढोंगी ती नसावी वरपांगी लीन लीनता हवी अंतरंगी. शरणागता श्री भेटा भक्ती वाचून देवास ज्ञानी पाहते अकळण्यास परण भेटे ईशतयास यत्न जाती तेवाया. भक्तियुक्त जी उपासना तीच पूर्वी मनोकामना गुरुशिष्य भक्त देवांना ह्याच मार्गी भेट दिन. भाव भुकेला भगवंत भक्तद्वारे असे तिष्ठत भक्तीत भेटे भगवंत गुह्य स्वामी सांगती. हाती धरुणी स्वामीसी गृही नेई रामदासी शुद्ध भक्ती सेवा स्वामी समर्पली गुरुपदी. रामदासी निमित्त झाला भक्ती बोध केला तो सकला. स्वामी बोध अद्भुत भला करी भक्त कल्याण. सद्गुरुस माऊली म्हटले का ते आता कळू आले बालकांचे पूर्वी लळे कृपावंत गुरुराया. देवाहुनी गुरुश्रेष्ठ सद्गुरूच घडवी भेट जीवा शिवाची घाली गाठ गोविंदतनय म्हणत असे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तो, आज आपण गुरुलीलामृताच्या सेवेमध्ये अध्याय क्रमांक तेरावा या ठिकाणी पाहिला. कालच्या बाराव्या अध्यायामध्ये आपण स्वामी जे मंगळवेढ्यामध्ये आले होते त्या मंगळवेढ्यामध्ये बसाप्पा तेली यांना जो अनुभव दिला तो कालच्या अध्यायामध्ये पाहिला. आजच्या अध्यायामध्ये सुद्धा मंगळवेढ्यातच राहत असताना स्वामींनी, आपल्याला माहीत आहे की स्वामींनी अक अक्कलकोटामध्ये अवतार कार्य करत असताना स्वामींच्या मनात येईल तिकडं स्वामी जायचे. आज या गावात जायचं मनात आलं तर त्या गावाला निघून जायचे. तर त्याप्रमाणे एके दिवशी स्वामींना एका ठिकाणी जायचं असं मनात आल्यानंतर त्यांनी चळांबे नावाचं गाव निवडलं आणि त्या गावाला ते निघून आले. तिकडे जाण्याचा उद्देश पण स्वामींचा होता की रामभक्त रामदासी भक्त ते मठाधिपती होते, त्यांना भेटायचं होतं आणि म्हणून चळांबे गावाला स्वामी महाराज गेले आणि गावात गेल्यानंतर त्या मठामध्ये राहिले आणि आपल्या मठामध्ये स्वामी महाराज आलेत म्हटल्यानंतर त्या रामदासी गृहस्थानं स्वामींचं यथापचार पूजन केलं, स्वामींची सेवा केली, स्वामींना भोजन दिलं आणि भोजन दिल्यानंतर हा रामभक्त आहे त्याची सेवा बघून स्वामीसुद्धा आनंदले, खुश झाले आणि स्वामींनी मठामध्येच झोपण्यासाठी ठरवलं. मग स्वामींची त्यांना व्यवस्थित झोपण्याची, दुपारी वामकुक्षी घेण्याची व्यवस्था केली आणि स्वामी त्या ठिकाणी त्या मठामध्ये झोपून गेले. मठामध्ये झोपल्यानंतर थोडा एक वेळ गेल्यानंतर त्या रामदासी व्यक्तीचं एक काम निघालं. काम निघाल्यानंतर मात्र त्याला आता प्रश्न पडला की स्वामी तर मठात झोपलेत, मला तर बाहेर जायचं आहे, मग आता काय करायचं? मग त्यांना आता बाहेर जाणं तर गरजेचं होतं. स्वामींना उठवून तर चालणार नाही, कारण का स्वामींना उठवणं म्हणजे साधी गोष्ट नाही. तर मग त्यांना आता काय करायचं? भक्ती तर स्वामी चरणावर खूप होती. मग त्यांना विचार केला आणि जर मी असाच बाहेर निघून गेलो आणि मठाचं दार उघडं असेल तर मी यायच्या अगोदर स्वामी गेले तर परत मला स्वामींची सेवा घडणार नाही, असं त्याला एक मनामध्ये हुरहुर लागू लागून राहिली. मग त्यांना विचार केल्यानंतर थोडं त्यांना काय केलं की आता स्वामींना आत मठामध्ये राहू द्यायचं आणि बाहेरून दाराला कुलूप लावायचं आणि निघून जायचं असं त्यांना ठरवलं. मग त्यांना काय केलं, दरवाजा बंद केला, दाराला कडी लावली, बाहेरून कुलूप घातलं आणि तो त्याच्या कामाला निघून गेला. त्याचं काम आटपून परत आल्यानंतर गावात आल्यानंतर गावात एक गलका उडला उडाला होता. मुलं ओरडायला लागली की वाळवंटाकडं स्वामी आलेत, वाळवंटाकडे स्वामी आलेत आणि सगळी लोकं स्वामींचं दर्शन घेण्यासाठी त्या वाळवंटाकडे निघाली होती. या रामदासाला काय कळायला तयार नाही, स्वामी तर माझ्या घरात झोपलेत आणि इकडं कसं स्वामी जातील, त्याला ते पटेना. मग त्यांना लगबगीनं आपल्या घराकडे जाऊन मठामध्ये जाऊन पहिला स्वामी आहेत का बघायचं असं ठरवलं. मग तो स्वामींच्याकडं तिकडं आपल्या मठाजवळ आला, लगबगीनं दाराची कुलूप काढलं, कडी काढली आणि आज जाऊन बघतो तर स्वामी त्या ठिकाणी नाहीतच. त्याला आश्चर्य वाटलं. मठामध्ये इकडं तिकडं त्यांना सगळीकडे शोधाशोध केली, बाहेरून पाहिलं पण त्या ठिकाणी स्वामी नव्हते. मग त्यांना ठरवलं की आता वाळवंटाकडे आपण जाऊन बघू की मुलं म्हणतात तर खरं आहे का. तो वाळवंटाकडे आला आणि मग त्यांना तिथं बघितलं तर खरोखर स्वामी तिथं मुलांच्या सोबत खेळत होते. आणि मग त्याला वाटायला लागलं की आपण एक मोठा अपराध केला आहे. स्वामी म्हणजे परब्रह्म, स्वामी म्हणजे अनंत, या कलियुगाचे चालक मालक पालक, आणि या परब्रह्माला मी एका खोलीत बंद करण्याचा अपराध केला आहे असं त्या रामदासी व्यक्तीला, गृहस्थाला वाटायला लागलं. आणि तो पुन्हा पुन्हा स्वामींची क्षमा मागायला लागला की स्वामी मला माफ करा, माझा भाव चांगला होता, मला एवढंच वाटत होतं की तुमची सेवा अजून माझ्याकडून घडावी, पण तुम्हाला उठवणंही बरोबर नव्हतं, म्हणून मी काय केलं, तुम्हाला त्या ठिकाणी बंदीस लॉक कुलूप घातलं आणि मी निघून गेलो, मला खरंच माफ करा, माझ्याकडून अशी चूक होणार नाही. त्यावेळी महाराजांनी त्याला काय केली, म्हटले तुझा भाव जरी शुद्ध असला, चांगला असला तरी पण तरी पण परमेश्वराला, परब्रह्माला ओळखता आलं पाहिजे. म्हणून महाराजांनी त्याला माफ केलं आणि परत मग सांगितलं की परमेश्वर भेटायचा असेल, त्याची सेवा घडायचं असेल तर त्याच्यावर निष्ठा हवी आणि त्याला ओळखता आलं पाहिजे. आपण कोणाची सेवा करतोय, काय करतोय आणि ज्या ज्या गुरूंची आपण सेवा करतोय त्यांचं सामर्थ्य काय हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आजच्या या कथेतून, तेराव्या अध्यायातून आपल्याला एवढंच लक्षात येतं की आपले स्वामी महाराज हे साक्षात परब्रह्म आहेत, कलियुगाचे चालक मालक पालक आहेत आणि त्यांची सेवा करत असताना त्यांचा वास सगळीकडे आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी यत्र तत्र सर्वत्र त्यांची सेवा करायला एखाद मठात केंद्रात इकडं तिकडं जायला पाहिजे असं नाही. तुम्ही ज्या ठिकाणाहून स्वामींना हाक माराल त्या ठिकाणाहून तुमची हाक स्वामींच्यापर्यंत पोहोचत असते. फक्त स्वामी सेवेचं अवडंबर आपण मा माजलं नाही पाहिजे, मानवलं नाही पाहिजे किंवा दंभ झाला नाही पाहिजे स्वामी सेवेचा की आम्ही फार मोठी सेवा करतोय आणि मी फार मोठी सेवा करतोय असं आपल्याकडून कधी नाही झालं पाहिजे. आपण आपल्या स्वामींना ओळखलं पाहिजे, स्वामींच्या चरणावर दृढ विश्वास पाहिजे आणि शुद्ध आणि शुद्ध भक्त भक्ती पाहिजे. मग यासाठी आपण जर अनन्य भावानं स्वामींना शरण गेलो, स्वामींची भक्ती करायला लागलो करायला लागलो तर निश्चितच आप स्वामी आपल्या पाठीशी नेहमी असणार आहेत. आणि हाच स्वामींचा अखंड कृपाआशीर्वाद घेण्यासाठी फक्त अनन्य भावानं स्वामींना शरण जाणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर या रामदासी गृहस्थाच्या कथाप्रसंगावरून तेराव्या अध्यायावरून आपण बऱ्याच गोष्टी शिकू शकतो की स्वामी महाराजांची लीला करणं अशक्य आहे. आणि भले ते त्या गावामध्ये चळांबे गावात गेले असतील, त्या व्यक्तीला भेटले असतील, तर त्यांच्यासाठी नाही, तर हा प्रसंग आपल्या सर्वांसाठी आहे. आपण स्वामींची सेवा करत असताना काय करतोय किंवा काय नाही या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीनं आपण हे अध्याय समजून घेत घेत पुढे जाऊया आणि स्वामींची अशीच सेवा अखंडपणे करून क करत राहूया आणि स्वामींनीसुद्धा आपल्या हातून अशी सेवा करून घ्यावी अशी स्वामींना विनंती करू क करूया आणि आपल्या हातून काही चूक घडणार नाही अशी प्रार्थना विनंती आपण स्वामींना करूया. झालेली सर्व सेवा महाराज माऊलींच्या चरणी रुजू करूया. आणि मी आपल्याला नेहमी विनंती करतो तसं आपण ही जी सेवा सुरू केली आहे आता गेली दहा बारा दिवस, तर ह्या सेवेमध्ये किमान आपण एक प्रत्येक व्यक्तीनं दहा लोकांच्यापर्यंत या सेवेची लिंक जर पोहोचवली आणि त्यांना या सेवेत सहभागी होण्याची विनंती केली तर अतिशय मोठ्या प्रमाणात ही सेवा घडणार आहे. आपण स्वतः एक माळ करतोय, आपल्यासोबत दहा व्यक्ती आपण जोडले तर त्या दहा माळा होतील आणि असं करत प्रत्येकानं दहा दहा व्यक्ती जर जोडले तर फार मोठी सेवा आपल्या हातून घडणार आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना पण पुन्हा एकदा विनंती असेल की या सेवेची लिंक आपण किमान दहा लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि त्या लोकांना या सेवेत सहभागी होण्याची विनंती करा. एक दिवसातला दहा मिनटं आपण सात वाजता सायंकाळी दररोज या सेवेमध्ये देऊया आणि अशीच स्वामींची सेवा करत राहूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.